श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक वेळ उपवास नाही केला, व्रत नाही केले तरीसुद्धा चालेल, पूजा नाही केली तरी चालेल, परंतु गणपती बाप्पांच्या कपाळावरती मात्र एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला चिकटवायची आहे, ज्यामुळे कोणत्याही इच्छा असतील, मनोकामना असतील तर बाप्पांच्या कृपेने त्या पूर्ण होतील. आपली कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपण जर आर्थिक समस्येने ग्रासलेले असू, जसं की व्यापार धंद्यामध्ये नुकसान होत आहे किंवा कर्ज वाढत आहे, काही केल्याने कर्ज फिटत नसेल, घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, वायफळ खर्च वाढत आहे किंवा नोकरीच्या समस्या असतील, तसेच करिअरमध्ये यश मिळत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल, शिक्षण क्षेत्रामध्ये मुलांना मनासारखे मार्क्स मिळत नसतील किंवा मनासारखी प्रगती होत नसेल, तसेच स्मरणशक्ती जर आपल्या मुलांची वाढवायची असेल तरीसुद्धा हा उपाय जो आहे तर तो अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. बऱ्याच वेळेला अभ्यास केलेला मुलांच्या लक्षात राहत नाही, तर अशा वेळेला सुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. त्याचप्रमाणे संतान प्राप्तीसाठी सुद्धा अतिशय खास असा हा उपाय आहे. आपल्या घरातील मानसिक ताण कमी व्हावेत, त्याचप्रमाणे कलह, वादविवाद तर या गोष्टी नष्ट व्हाव्यात यासाठी सुद्धा हा रामबाण उपाय आहे. विवाहामध्ये जर अडचणी येत असतील, मनासारखा जोडीदार मिळत नसेल तरी सुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. आता हा उपाय जो आहे तर तो कोण करू शकते, तर हा उपाय कोणीही, मुलगा, मुलगी, स्त्री, पुरुष, कोणत्याही वयाची व्यक्ती करू शकतात. अगदी विद्यार्थीसुद्धा हा उपाय करू शकतात. आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा सर्वप्रथम करून घ्यायची आहे. आपल्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याची आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची आहे आणि पूजा करतानाच गणपती बाप्पांच्या कपाळावरती आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती चिकटवायची आहे. आता हा उपाय जो आहे तर तो आपण सुरू केल्यानंतर सलग एकवीस दिवस आपल्याला उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण हा उपाय सुरू करून सलग एकवीस दिवस आपण हा उपाय करू शकतो. आता संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर काही अडचण असेल, सुतक असेल, पिरियड असेल तर कोणत्याही बुधवारी आपण या उपायाला सुरुवात करू शकतो, परंतु आपल्याला हा उपाय एकवीस दिवस करायचा आहे. आपले पिरियड वगैरे जे आहेत तर ते होऊन गेल्यानंतर जर आपण या उपायाला सुरुवात केली तर आपल्या या उपायामध्ये कोणताही खंड जो आहे तर तो पडणार नाही आणि शुद्धपणे आपल्याला हा उपाय करता येईल. त्यामुळे पिरियडचे जे दिवस आहेत तर ते झाल्यानंतर आपण या उपायाला सुरुवात करू शकतो किंवा जरी आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी किंवा कोणत्याही बुधवारी या उपायाला सुरुवात केली आणि मध्येच जर पिरियड आले तर तेवढे दिवस जे आहेत तर ते आपल्याला स्किप करायचे आहेत आणि उपाय जो आहे तर तो आपल्याला पुढे चालू ठेवायचा आहे. आणि आपल्याला अशा प्रकारे हा जो उपाय आहे तर तो एकवीस दिवस करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे आणि अगदी कमी वेळेमध्ये होणारा उपाय आहे. आता हा उपाय आपण कधी करू शकतो तर दिवसभरामध्ये कधीही, सकाळी, दुपारी, संध्याकाळी आपल्याला जी वेळ योग्य वाटेल तर त्या वेळेमध्ये आपण हा उपाय करू शकतो. फक्त आपण पहिल्या दिवशी जी वेळ निवडलेली आहे तर तीच वेळ एकवीस दिवस आपल्याला ठेवायची आहे. म्हणजे जर आपण सकाळी पहाटे पाच वाजता जर हा उपाय करणार असू तर एकवीस दिवस पहाटे पाच वाजताच करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही जर सात वाजता हा उपाय केला तर एकवीस दिवस सात वाजताच करायचा आहे. किंवा तुम्ही जरी चार वाजता सायंकाळी हा उपाय केला तरी सलग एकवीस दिवस आपल्याला चार वाजताच हा उपाय करायचा आहे. थोडं दहा पंधरा मिनिटे इकडे तिकडे झाली तरी चालतील, परंतु रोजची वेळ जी आहे तर ती मात्र आपल्याला फिक्स ठेवायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अगोदर गणपती बाप्पांची पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आता गणपती बाप्पांचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून आपल्याला एका पाटावरती किंवा चौरंगावरती मांडायचा आहे आणि मूर्ती असेल तर त्याला आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि पहिल्या दिवशी फक्त आपल्याला बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. दररोज जरी विधिवत पूजा नाही केली तरी चालेल, केली तरी सुद्धा चालेल, परंतु एकवीस दिवस आपण जो उपाय करणार आहोत तर पहिल्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी किंवा ज्या बुधवारी आपण उपायाला सुरुवात करणार आहोत तर त्या बुधवारी तर अशा पहिल्या दिवशी फक्त विधिवत पूजा करायची, विधिवत आपल्याला अभिषेक वगैरे करून घ्यायचा आहे. वस्त्र असतील तर त्या मूर्तीला वस्त्र घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर गणपती बाप्पांच्या कपाळावरती जी वस्तू आहे तर ती चिकटवायची आहे. आता यासाठी काय करायचं आहे तर आपल्याला तूप घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला हळद जी आहे तर ती घ्यायची आहे. तूप आणि हळद आपल्याला मिक्स करायचं आहे आणि हळदीचा टिळा जो आहे तर तो गणपती बाप्पांच्या मस्तकावरती आपल्याला लावायचा आहे. यानंतर आपल्याला कुंकूसुद्धा लावायचा आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर अक्षता घ्यायच्या आहेत. अक्षता घेताना त्या अखंड असाव्यात, किडलेल्या, तुटलेल्या, फुटलेल्या नसाव्यात. आणि या अक्षता ज्या आहेत तर त्या आपल्या अनामिका बोटाने आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावरती चिकटवायच्या आहेत. किंवा आपण हळदी कुंकू एकत्र जरी ओलं केलं, हळदी कुंकू तूप हे सर्व एकत्र घेऊन टिळक करायचं आणि त्यावरती अक्षता ज्या आहेत तर त्या चिकटवायच्या. किंवा सर्व जरी आपण एकत्र केलं म्हणजे हळदी कुंकू तूप आणि अक्षता तर हे एकत्र करून असा टिळक जरी गणपती बाप्पांच्या कपाळावरती लावला तरी सुद्धा चालेल. आपल्याला जे सोयीचं पडेल तर ते आपल्याला करायचं आहे. असं म्हटलं जातं की हे तांदूळ बाप्पांच्या कपाळावरती जर चिकटले तर आपली जी इच्छा आहे तर ती बाप्पांच्या कृपेने पूर्ण होत असते. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येत असते, आपल्याला संतान सुख मिळू शकते. त्याचप्रमाणे अखंड सौभाग्याची प्राप्ती जी आहे तर ती सुद्धा होत असते. तर अशा प्रकारे हे चिकटवून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ओम गण गणपते नमः असं म्हणत बाप्पांना आपल्याला दुर्वांची माळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. पिवळा किंवा लाल धागा आपल्याला घ्यायचा आहे किंवा हिरवा धागा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दुर्वांना गाठी बांधून हार जो आहे तर तो बनवायचा आहे. एकवीस दुर्वांचा आपण हार बनवू शकतो आणि हा हार जो आहे तर तो बाप्पांना अर्पण करायचा आहे. जास्वंदीची फुले आपल्याला अर्पण करायची आहेत आणि आपल्याला नैवेद्यामध्ये फळे, मिठाई तर या गोष्टी ठेवायच्या आहेत आणि आवर्जून आपल्याला एक नैवेद्य ठेवायचा आहे तो म्हणजे गूळ आणि धने. आपल्याला थोडासा गुळाचा खडा आणि पाच किंवा सात धन्याचे दाणे घ्यायचे आहेत आणि हा जो नैवेद्य आहे तर तो ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्वप्रथम बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला संकटनाशन स्तोत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे. स्वतः नारद मुनींनी सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती संकटनाशन स्तोत्र म्हणतो तर एका वर्षाच्या आतमध्ये त्याच्या कोणत्याही इच्छा ह्या पूर्ण होत असतात. तर अशा प्रकारे आपल्याला संकटनाशन स्तोत्र जे आहे तर ते सुद्धा म्हणायचं आहे. किमान एक वेळेला तरी म्हणायचं आहे, शक्य असेल तर आपण एकवीस वेळेला सुद्धा म्हणू शकतो. आणि यानंतर आपल्याला बाप्पांची आरती जी आहे तर ती करायची आहे. असं आपल्याला दररोज बाप्पांची पूजा जी आहे तर ती करायची आहे. जरी दररोज विधिवत पूजा करणे शक्य झालं नाही तरीसुद्धा आपल्याला फक्त बाप्पांच्या कपाळावरती तूप आणि हळद एकत्र मिक्स करून त्याचा टिळा लावायचा आणि त्यावरती तांदूळ चिकटवायचे. एवढं जरी एकवीस दिवस केलं तरी चालेल, फक्त पहिल्या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. आणि एकवीस दिवस आपण जो नैवेद्य ठेवलेला आहे धने आणि गुळाचा नैवेद्य, त्यातील गूळ जो आहे तर तो काय करायचा आहे, आपल्या घरातील जे सदस्य आहेत तर त्यांना आपल्याला दररोज प्रसाद म्हणून द्यायचा आहे. आणि धने जे आहेत तर ते मात्र आपल्याला एका भांड्यामध्ये आपल्याला ते साठवायचे आहेत किंवा एका पिशवीमध्ये रोजचे धने जे आहेत तर ते साठवायचे आहेत. आणि एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर यातील पाच धने आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत किंवा तुम्ही एखाद्या लाल कागदामध्ये त्याची पुडी बांधून पर्स पॉकेटमध्ये ठेवू शकता आणि उरलेले धने जे आहेत तर ते स्वयंपाकामध्ये आपल्याला वापरायचे आहेत. आणि ज्या काही बाप्पांना आपण अर्पण केलेल्या दुर्वा असतील किंवा फुले असतील तर हे सर्व आपण रोजच्या रोज निर्माल्यामध्ये टाकलं तरी चालेल किंवा एकवीस दिवसाचं सर्व एकत्र साठवून ठेवून एकवीस दिवसानंतर जरी ते निर्माल्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे अतिशय प्रभावी असा उपाय आहे. गणपती बाप्पांच्या कपाळावरती आपल्याला अशा प्रकारे तूप, हळद आणि अक्षता तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या चिकटवायच्या आहेत.